पण इस्लामपूर येथील प्रगतशील शेतकरी श्री महेश माळी यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती आहे. ही आडसालीची लागण आहे. आता त्यांनी कसं नियोजन केलं आतापर्यंत ते आपण त्यांच्या तोंडून थोडक्यात ऐकूया. तर ही लागण तारीख आपली किती?
ही लागण तारीख जून महिन्यातली लागण आहे, आडसाली लागण. या एका डोळ्याची कांडीची लागण केलेली आहे जून महिन्यामध्ये. नंतर सरी सरी सोडताना पाच फुटाची सरी सोडली आहे आणि लागण करताना दीड फुटावरती एका डोळ्याची लागण केली आहे. म्हणजे साधारण दहा स्क्वेअर फीटमध्ये दहा ऊस आले पाहिजेत अशा नियोजनानं ही लागण केलेली आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये आता ह्याचा ह्याच्या अगोदरची ह्याच्यामध्ये पीक पद्धती कोणती होती, म्हणजे ही लागण करायच्या अगोदरची जमिनीची परिस्थिती काय होती?
हे लागण करायच्या अगोदर आम्ही इथं कलिंगडाचं पीक घेतलं होतं. कलिंगडाच्या पिकानंतर पीक बदल म्हणून कलिंगडाचं पीक ॲक्च्युली घेतलं होतं. त्याच्या अगोदर कायम आम्ही इथं ऊस लागणच आमची असायची. इथं मागच्या वेळी खोडवं एका एकरामध्ये बासष्ट टन खोडवं काढलेलं आहे. आणखी लागणीचं जे रेकॉर्ड आहे आमचं ते बरोबर एकशे एक एकरामध्ये एकशे दोन टन हे लागणीचं आमचं इथलं रेकॉर्ड आहे.
लागण आपली एकशे दोन आणि खोडवं बासष्ट असं आपलं केलं. त्यानंतर आपण कलिंगड लावलं आणि कलिंगडल्यानंतर आपण पाच बाय दीड फुटाची पाच फुटाची सरी आणि दीड फुटावर एक डोळा लागण अशा पद्धतीने आपण ही लागण केलेली आहे. तर ऍक्च्युली लागण करताना आपण बेसल डोस याला ह्या पिकाला आपण बेसल डोस काही वापरलेला नाही आणि लागण केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून भुईमुग घेतला होता, बरोबर?
बरोबर.
हा, भुई
भुईमुग म्हणून आंतरपीक घेतल्यानंतर भुईमुग निघेपर्यंत आम्ही कोणतेही रासायनिक द्रव्याचा कोणताही डोस या वापरलं नव्हतं.
बेसल डोस मध्ये काही वापरलं नाही आपण.
केवळ असणाऱ्या रानातल्या मूलभूत घटक द्रव्यांवरती ही लागण उचलली होती.
आता हे भुईमुग आंतरपीक असल्यामुळं आपण ह्याला बाळभरणीपर्यंत किंवा बाळभरणी आपल्याला करताच आली नाही, भरणीपर्यंत आपण ह्याला दोन आळवण्या दिलत्या. दोन आळवणीमध्ये आपण थोडंसं वॉटर सोल्युबल आणि बाकीचे जैविक खताचं असं एक मिक्स मिक्सिंग करून आपण याला दोन आळवणी दिलत्या, बरोबर?
बरोबर.
आणि त्याच्यानंतर भुईमुग आंतरपीक असल्यामुळे आपल्याला बाळभरणी करता आली नाही, त्याच्यामुळे आपण एक हलका डोस टाकून मला वाटते साठ किंवा साठ पासष्टाव्या दिवशी आपण खोऱ्यानं भर लावली.
हो, अगदी बरोबर.
आपल्याला आवतानं किंवा ट्रॅक्टरनं काही बाळभरणी करता आली नाही.
हो,
आणि बाळभरणी झाल्यानंतर आपण भुईमुग निघाल्यानंतर डायरेक्ट मोठी भरणी केली.
हो.
म्हणजे आपल्याला ह्या ठिकाणी आवर्जून सांगायचं म्हणजे आंतरपीक असल्यामुळे आपल्याला तशी भर करता आली नाही किंवा रासायनिक खताचे डोसेस कमी पडले, तरी सुद्धा आपल्याला ह्या प्लॉटला सुरुवातीपासून जी जाडी ऊसाची आहे ती आपल्याला कायम शेवटपर्यंत मेंटेन झालेली आहे. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आपण एक डोळा म्हणजे एक डोळ्याची लागण केली, दीड फुटावर एक डोळा, पण ह्या प्लॉटचा आपण जेटा काढलेला नाही.
हम्म
भुईमुग आंतरपीक असताना सुद्धा आपण जेटा काढलेला नाही, बरोबर ना?
काढलेलं नाही, काढू शकलो नाही. हा,
हा, जेटा काढला नाही आणि जेटा न काढता देखील आपल्याला फुटव्याची संख्या ही प्रॉपर मिळालेली आहे. आता जर आपण एका फुटामध्ये सर्वसाधारण दहा फुटामध्ये आपण जर संख्या मोजली तर सर्वसाधारण अडतीस ते चाळीस हजार आपल्याला मोठे ऊस दिसतात. आणि सर्वसाधारण आता जे वॉटरशूट निघालेत इथं अक्षय हा कोंब.
नवीन कोंब, ते नवीन कोंब आहे. हा नवीन कोंब आहे, हा नवीन कोंब आहे, हा नवीन कोंब आहे, हा नवीन कोंब आहे, हे नवीन कोंब आहेत, इकडे निघालेले आहेत. नवीन कोंब आता निघत आहेत.
हे जे वॉटरशूटची जी संख्या आहे ही सर्वसाधारण आपल्याला अपेक्षित आहे एकरी दहा हजार वॉटरशूट आपल्याला निघतील अशी अपेक्षा आहे. आणि मूळ ऊसाला देखील आपल्याला जाडी या ठिकाणी जर आपण जाडी बघितली तर जाडी ही अतिशय बेस्ट आहे. म्हणजे ही जाडी जाडी आणि कांडी ही कॉन्स्टंट राहिलेली आहे शेवटपर्यंत.
कांड्या
आणि ऊसाची ग्रोथ ही आता सर्वसाधारण कांड्या किती आहेत जरा मोजावं लिंगाप्पा?
कांड्या मोजायला आपण
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा पंधरा सोळा पर्यंत आहे का?
सोळा आणि वरती वाड्यात एक दोन म्हणजे सतरा कांड्यापर्यंत आता आपल्याला ह्याची ग्रोथ आलेली आहे.
हो हां हो, सतरापर्यंत आहे.
ऍक्च्युली ह्या चालू वर्षी जो आडसाली आपला सीझन आहे त्याच्यामध्ये गेल्या वर्षी देखील आपल्याला पावसाचं प्रमाण कमी आहे आणि अजून उन्हाळी पाऊस अजून फारसा पडलेला नाही, तरी सुद्धा अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला ऊसाची ग्रोथ ही आपल्याला मेंटेन ठेवलेली आहे.
हो, त्यासाठी आम्हाला समर्थ ॲग्रोटेक मधून जे वेळोवेळी मार्गदर्शन मिळाले त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आणि हे आमचे लिंगाप्पा मधले आहेत यांनी केलेले आहे, याच्यामुळे की इथपर्यंत तरी आम्ही आतापर्यंत पोहोचलेलो आहे.
आता सर्वसाधारण आपल्याला साधं गणित आपण जरी घातलं आता आपल्याला कोंबासहित आपल्याला एक पंचेचाळीस हजार ऊस आपल्याला एकरी आपल्याला मिळणार आहे.
ते गणित सांगा.
हा, सर्वसाधारण आपल्याला एकरी पंचेचाळीस हजाराचा ऊस आणि गुण आपल्याला इंटू अडीच किलोचा ऊस जरी आपण पकडला तरी सर्वसाधारण एकशे वीस ते पंचवीस टनापर्यंत आपल्याला एकरी तीन म्हणजे एकरी पंचवीस एकशे पंचवीस टनापर्यंत आपल्याला ह्याचं उत्पन्न अपेक्षित आहे.
आणि नंतर वॉटरशूट जे निघालेले आहेत ना, ते वॉटरशूट मूळ ऊसापेक्षा जास्त वजन आणखी फास्ट वाढ होते.
वजन जास्त सर्वसाधारण पंचेचाळीस टक्के, हा एकशे तीस टनापर्यंत.
एकसारखी ह्या ऊसाची ला- जाडी बघा, या ऊसाची जाडी बघा, हा ऊसाची जाडी बघा.
हा
या ऊसाची जर जाडी तुम्ही अशी जर धरली तर हा तीन किलो प्लस धरतोय.
हा आत्ताच याचा अडीच ते अडीच किलो पर्यंत वजन असेल, जास्तच जाणार,
तीन हा पण याच्या तीन किलो पेक्षा जास्त जाणार आहे. तर ॲव्हरेज जर आपण वजन जर धरलं तर एका ऊसाचं वजन हे अडीच किलो शंभर टक्के येणार.
शंभर टक्के येणार, अडीच किलो शंभर टक्के येणार. वॉटरशूटला वजन जास्त असतं.
वॉटरप्रूफला वजन जास्त.
ही संख्या नियंत्रण ही अतिशय गरजेची गोष्ट आहे ऊसाच्या प्लॉटमध्ये.
हा खायला त्याला मिळणार रान जे आहे.
हा आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे, आपल्याला ह्या प्लॉटमध्ये गेटा आणि फुटवा आपल्याला लक्षात येत नाही. नाही त्या इथे जर आपण ऑब्झर्वेशन केलं बऱ्यापैकी जर ऊस प्लॉट बघितला तर जेटा असा मरकट असतो आणि नवीन आलेले नंतरचे कोंब हे जा हे असतं जाड आणि सशक्त.
हा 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 हो
पण याच्यामध्ये जेटा आणि फुटवा ओळखत नाही, हे महत्वाचं वैशिष्ट्य.
ओळखत एकसारखं जाडी ऊसाची बघा या
हम्म
ठीक आहे.
जेटा कुठला ऊस नंतर आलेला ओळखत ओळखत नाही, हे वैशिष्ट्य. नाहीतर जेटा मरकट असतो.